हाय मित्रांनो, ही शावका ही बांधापासून एवढं झालंय कुळपून. आमची कुळप हो का इथे दिसले का तुम्हाला? इथं थोडं राहिले, ही 8 तास राहिले. तुम्हाला दोन दोन दिवस दावीन दावीन म्हणलं, दावायचं राहिले. हो, हे झालंय कुळपून, दिसतंय का तुम्हाला? ही माल कुळपून झालेला आहे आणि हो का हे असं झालाय विषय. हे हो का हे सगळं तुकडं झालंय. हो का हे सगळं आक त्या पलीकडल्या बांधापतवर, तो का त्या बांधापतवर हे असं झालंय. आणि आता हे वरचं तुकडे तुम्हाला वरनं धावतो खाली. ही पण झालंय. 2 दिवस लावीन दावीन म्हणलं, मोबाईल व्हायचा स्विच ऑफ, त्यामुळे राडा होत होता. हो का, हो का हे असं, हो काय पट्टा आहे असं आहे आणि हे असा पट्टा आहे. हो का हे असं. आणि इथं कुळपीत मस्तपैकी हे तो राहिले कुळपीत. हे जरा थोडं खडखड रान आहे, खडकाचं रान आहे, त्यामुळे इथं जरा मोठा नाही झाला उडीत. हे बसवायचं होतं पण काय पावसाने बसून दिलं नाही. म्हणजे उकरायचं होतं आणि जरा हे चढ आहे. हो का इथनं इथनं खाली शेपाई रान, इकडं वर चढ आहे. ही चढ काढायचा होता, काय मशीन पाऊस लवकर आल्यामुळे राडा झाला. बाकीच काय नाही. हो काय असं पेर आहे. तुम्हाला दावा म्हणलं थोडासा भाग. आम्ही 2 दिवस झालं काय करतोय रानात, ही धावण्याचा प्रयत्न आज मी केलाय. हाय चार्जिंग बी तुम्हाला दावा. हो का, चला. हाय मित्रांनो, रोजच्या प्रमाणे पोरांचा चाललाय खेळ. मम्मी कुठं चालले? आमचं चाललंय ताईच्या कढीपत्त्याचं काहीतरी नियोजन. आणि पाऊस लागलाय यायला. काय तसलं येतंय काय तसं तरान. आबा किधर गया? गुरं चालले नाहीत अजून वाटतं. तरी म्हणतोय मी आबा कसं काय आणणार, पाऊस यायला लागला. ते शेडमध्ये जातो, शेडमध्ये टिपकं यायला लागलं. टिपक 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 टिपक. पाऊस पाऊस आलाय. मी आलोय शेडमध्ये. लोक पोरं बी आलेत, गँगस्टार आलेला आहे शेडमध्ये. लय पाऊस आलाय, नोंद घ्या.
नोंद घ्यावी ह्या. नोंद घेतलेली आहे आणि आकाशन आणि विशाल चालल्यात गुड्ड्याची पत्रिकेची नोंद घ्या करमायाला. तिचा फोन आलाय, ते म्हणते तुम्ही कुठे आहे? परत ट्राय करायचा म्हणतोय आकाश. गँग बघा, चांगल्या गँग बोलते. याला टिपका यायला हा बा काय अजून आलं नाही. चार टिपकं पडल्यात आज बऱ्याच दिवसात. आणि विशाल करतोय कालवा. कालवा मालवा झालाय सगळा. काय करावा आणि काय नाही. पोरं नुसते झापूक करते ते. थोडं टिपकं यायला पाहिजे बरं का पिकांना तेवढं. छोट्या आमचा बघतोय मागणं. का रे छोट्या? छोट्या क्या हुआ रे? छोट्या कस करतोय बघा डोळ. अय अय, मला येऊन दे की का, मला येऊन दे की करमायाला. गाडी कोणाची आहे? जावा जावा, येताना सांगितलेलं घेऊन या. येताना घेऊन ये पोरा. पोराला म्हणलं येताना घेऊन ये. तुम्ही म्हणता ना काय भेळ आणायला सांगितलं मला भेळ. अय सोन्या कुठे गेले? अय भेळ आणि येतानी. तुम्ही जर मोकळा माघारी आला तर मी मग बागेश्वरीला जावं लागेल. झाला, लय झाला. वाहिलं की रांगणात ना पाणी इतकं असतो होय. होय छकभाऊ, आका आणि छकभाऊ गुरुबान शेरडा बांधतात आणि तवर तर पाऊस बंद झाला. होय आका?
लावली ते ह्याच्या खाली शिरायला म्हणलं घ्यायची पाईप मोडून.
होय ना.
शर्रा नाही ना का पण करडा म्हणलं.
करड होय, करड घ्यावं लागते ना. चाललंय असं नियोजन आणि काय. रेडी डॉन बघते इकडे. ए रेडी, काय चाललंय तुझं? कशी बघती बघा. ये डॉन, ये डॉन. चलो चलो. छकबाचा नाका चाललंय करडात बांधायचं. दिसलं का तुम्हाला?
सोपं नव, विषय खोल आहे. आणि विशाल आणि ती चालल्यात करमाळ्याला आणि बाकीचं गँग कृष्णा ती खेळत ते कॅच कॅच बॉलचा कवर दणका चालू आहे, काय माहिती. शेखबा बसलाय खुर्ची, अण्णा बसले तिथं आणि आमच्या आकाश चालू आहे करडांचं नियोजन. आका इकडे जाय ते रेडीची पलीकडे दिसली तुम्हाला किसा आपा टाकते बॉलिंग. ए, काय करतोय रे? आला काला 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 का शकाला काला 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 का. चला, त्या गोष्टीवरती विषय क्लोज करावा वाटतोय, पण धावण्याचा बी प्रयत्न व्हावा असं वाटतंय थोडाफार. आमच्या कोंबड्या हो पेरणीच्या अवजाराखाली नुसत्या कोंबड्या आणि कोंबड्या आणि कोंबड्या झाल्या, कोंबड्या डोंबड्या. आणि छोट्याच्या हाताला बॉल लागला आणि छोट्याच तोंड बघा, तो का बॉल टाकतोय. कसं आहे, छोट्या सुद्धा कॅच घेतोय. चुकीचा बॉल. आणि ईशाल, काय झालं रे बाळा? ईशाल बाळा, काय झालं रे? तो का ईशाल कस करतोय बघा. तो तो का दिसला? हे चित्र धंदा चालू आहे का? दुबई फाट्यावर आलाय का माघारी कधी? अ इशू बाळा, अ इशू बाळा, माघारी कधी येणार आहे रे? माघारी कधी येणार आहे तू? अयो, इतका उशीर होय? गाय पोरगा आज काय नाही खरं. आकाश भावाचा विषय हरड होतोय वाटतं. काय गाडी आणतोय काय ती? अयो, <laughs> ऐ बघा, अयो, <laughs> ऐ गाडा खात. ए जावाय पटकुनी. आणि गुडी कुठे आहे बाया? खाली होय. अय, दोन गाडी घेऊन जायचं काय पोरा? कपडे घालाय चाललाय का? जावा काय याच्यावर. बाया हो. ए बाया, बाया, ए चाल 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 चाल. चांगाळे गँग चाललंय. ए कुठे बागेश्री चालली चालले मित्रांनो करमायला. चलो चले चलो चले चलो.
कुठे गेली रे छोट्या? छोट्याला मजा मी छोट्या. अय कुठे जा पटकुनी, चालली गेली ती. गुडीला म्हणलं जा पटकुनी, जायची ती. ही खेळतात ball ball cricket, not catch catch. पडलेला आहे हातात बॉल कृष्णाच्या. मोना टाकती शान. ओ किधर देखा? ओ ओ गुलाबी शर्ट वाली मोना है. दिसली दिसली. चला, व्हिडिओ करतो एंड. चला, बाय बाय. सकाळच्या भागात भेटतात. रामकृष्ण, बाय बाय.